पारंपरिक पथके व ढोल ताशांच्या गजरात बोरीत श्रीराम नवमी उत्साहात साजरी. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ओमकार चौधरी व श्रीराम जन्मोत्सव नियोजन समितीच्या वतीने श्रीराम जन्मोत्सवानिमित्त पारंपरिक वेशभूषेतील कला पथके व ढोल ताशांच्या गजरात श्रीराम यांच्या भव्य मूर्तीची मिरवणूक रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी आनंदमय वातावरणात संपन्न झाली आहे. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील श्रीराम नवमी दरवर्षी मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी केल्या जाते. यावर्षी ओमकार चौधरी श्रीराम जयंती उत्सव समिती व रामभक्त यांच्या पुढाकारातून हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावातील श्रीराम मंदिर प्रांगणात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीणवार यांची सपत्नीक आरती केल्यानंतर यांनी सपत्नीक आरती केल्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. ही मिरवणूक श्रीराम मंदिर, ग्रामपंचायत चौक, अण्णाभाऊ साठे चौक, शिवछत्रपती चौक, कौसडी फाटा, जिंतूर रोड मार्गे बस स्टँड मेन रोड मार्गे निघून श्रीराम मंदिर येथे पोहोचले. या ठिकाणी श्रीराम यांची सामूहिक आरती करून मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. सदर मिरवणुकीत गोंधळी वेशभूषा व नृत्य पथक, भजनी व टाळकरी पथक, लेझिम पथक, पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थी पथक, भगवे झेंडे, गुलाल, श्रीराम नामाचा गजर, ढोल ताशे आदींमुळे रामभक्तांचे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. मिरवणुकीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. याशिवाय नाश्त्याची, फराळाची व पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली होती. गावातील प्रतिष्ठित नागरिक व व्यापारी बांधवांनी ओमकार चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार केला. या प्रसंगी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.